धर्माच्या नावावर किंवा व्यक्तीला टार्गेट करून जर विखारी बोललं जात असेल तर तुमच्या करिअरची राखरांगोळी करायची सुपारी त्यांच्या विचाराच्या नेतृत्वाने घेतली. ते कधीच लढाईत नसतात. सरकार तुमचं आहे, तुमच्या विचारांचं आहे, म्हणून तुम्ही नंगानाच करू शकत नाही. अहिल्यानगरमध्ये दंगल झाली, अहिल्यानगरमध्ये लाठीचार्ज झाला, अहिल्यानगरमध्ये ज्यांनी रांगोळी काढली त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, ज्यांनी बॅनर लावले त्यांच्यावर पण गुन्हे दाखल झाले, ज्यांनी विचार पेरले किंवा त्या पोरांपर्यंत पोहोचले ते घरात बसून सगळं पाठवतायत किंवा आदेश देतायत. याच्यात नुकसान त्या तरुण न मिसुरड्या फुटलेल्या पोरांचं होणार आहे, कारण तुमच्या आदेशावर ही पोरं वाटेल ते जर करणार असतील तर हे साफ चुकीचं आहे. का त्यांच्या आई वडिलांना विचारा, त्यांच्या पोराचं जर करिअर गुन्हे दाखल होऊन जर उद्ध्वस्त झालं याला जबाबदार. संघर्षात नसतात, तुम्ही कस्टडीत आणि ते किंवा त्यांची मुलं स्टडीत, हा एक साधा सोपा. तुम्ही समोरच्याला त्या धर्माचे म्हणून टार्गेट करताय, उद्या ते सुद्धा तुम्हाला टार्गेट करतील. दुर्गा दौड काढली जाते आणि धार्मिक भावना भडकवल्या जातात, दोन समाजामध्ये तेढ निर्माण होते आणि हजारो लोक रस्त्यावर येतात. रांगोळीतून जर धार्मिक भावना दुखवत असतील तर पोस्टर लावून सुद्धा इतर धर्मांना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातं. धर्माच्या नावावर जर गावागावात शहरा शहरांमध्ये विष कालवलं जात असेल तर तुम्ही धर्माच्या नावावर तरुणांना गोळा करणार, धर्माच्या नावावर तुम्ही लोकांमध्ये धार्मिक आचरणाच्या गप्पा मारणार, मग धार्मिक द्वेषापोटी लोकांचं करिअर का उद्ध्वस्त करणार, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. अहिल्यानगरमध्ये ज्यावेळेस दुर्गा दौड काढली जाते ही कुणाची आहे? शिवप्रतिष्ठानचे. शिवप्रतिष्ठान कुणाचे? संभाजी भिडेंचे. या सगळ्यांची आयडियोलॉजी काय? म्हणजे हिंदूंना एकत्र करायचं आणि मुसलमानांना टार्गेट करायचं. मग मुसलमानांनी काय करायचं? यांच्या काय दुर्गा दौड किंवा वेगळे वेगळे कार्यक्रम असतात, त्यांच्या धार्मिक भावना त्या ठिकाणी भडकवतात किंवा तापतात, म्हणून त्यांनी मुस्लिमांनी हिंदूंना टार्गेट म्हणून बॅनर लावायचे. या सगळ्या ह्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसांनी काय केलंय? सर्वसामान्य लोकांना वेठीस का धरलं जातं? आणि सगळ्यात महत्वाचं, सामाजिक आणि धार्मिक वातावरण गढूळ का केलं जातं? ह्या धार्मिक वादामुळं, धार्मिक द्वेषामुळं वर्षानुवर्ष लहानपणापासूनचा आत्ताचा मित्र धार्मिक द्वेषापोटी बोलायचं बंद करतो, तो संपर्क करत नाही, तो आपल्यापासून लांब जातो. इथपर्यंत धार्मिक ध्रुवीकरण सुरू आहे. याला जबाबदार कोण आहे? खरं तर महाराष्ट्रामध्ये जाती अंताची लढाई लढली पाहिजे, धार्मिक विद्वेषाचं राजकारण संपवलं पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं सगळ्यांनी गुन्हा गोविंदाने राहिलं पाहिजे. परंतु काही अविचारी लोक फक्त धार्मिक विष कालवण्याच्या नावाखाली, अहो देशाचं स्वातंत्र्य मान्य नाही, देशाचा तिरंगा मान्य नाही, एवढंच काय या देशाचं कुठलंही चांगलं सांस्कृतिक काम मान्य नाही. अहो काल परवा तर ज्या धार्मिक भावना भडकवल्या तरी एक बोलायला तयार नाही. गरबा खेळणारे सगळे नपुसक आणि हंडगे असतात, इतकी म्हणण्यापर्यंतची ज्यांची हिंमत येते त्यांच्या नेतृत्वाखाली दुर्गा दौडच्या नावाखाली, म्हणजे दुर्गा दौडच्या नावाखाली लोकांना गोळा केलं जातं आणि पळवलं जातं. म्हणजे लोक त्या व्यक्तीनं असं बोलून सुद्धा जर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आचरण करत असतील. आणि सगळ्यात वाईट गोष्ट, अहिल्यानगरमध्ये एवढा सगळा वाद विवाद आणि सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तिथले स्थानिक आमदार जे काही महिन्यांपासून धर्मरक्षक बनले, इतक्या दिवस ते धर्माचं आणि इतर काही बोलत नव्हते, परंतु मागच्या 2-4 महिन्यापासून त्या ज्या पद्धतीचे धर्मरक्षक झाले, त्यांची जी भाषा होती ती फक्त आणि फक्त वातावरण पेटवण्याची, गरम करण्याची किंवा त्यांच्या सहकाऱ्यांची सुद्धा तशीच भाषा असेल आणि सरकार त्यांच्या पाठीशी असेल, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न यांच्या भूमिकेमुळे जर चुकीचा होत असेल तर मला प्रश्न पडतो की ज्या गोष्टीमुळे दुर्गा दौड आणि बॅनर आणि रांगोळी या बाबतीमध्ये वातावरण अहिल्यानगरचं पेटलं, ज्या नावाला साजेस काम ज्या नगर त्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये झालं पाहिजे, त्या अहिल्यानगर या नावालाच जाणीवपूर्वक धार्मिक ध्रुवीकरण करून बदनाम केलं जातं की काय, माझ्यासारख्या त्या विचाराच्या कार्यकर्त्याला प्रश्न पडतो. कारण राजमाता अहिल्या राणी होळकर जर तुमच्या माझ्या म्हणजे आदर्श असतील, त्यांच्या कर्तृत्वाचा इतिहासाचा जागर तुम्ही आम्ही करत असू, आपण जर जिजाऊ सावित्री अहिल्या रमाईचा विचार सांगत असू, तर त्यांच्याच महाराष्ट्रामध्ये धर्माच्या नावावर टार्गेट करून फक्त धार्मिक विद्वेष पेरायचा आणि पोसायचा आहे म्हणून जर चुकीच्या गोष्टी होत असतील तर ते दुर्दैवी आहे. मित्रांनो, याच मुद्द्यावर मी चर्चा करायला आलोय. सर्वांना जय अहिल्या, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे.
या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अहिल्यानगर असो किंवा सांगली जिल्हा असो, मराठवाडा असो किंवा संपूर्ण महाराष्ट्र असो, पश्चिम महाराष्ट्र असो किंवा कोकण विदर्भ असो, लक्षात घ्या, हा महाराष्ट्र त्या लोकांमुळे एक संघ आहे ज्या लोकांनी राज्याच्या आणि देशाच्या हितासाठी आपलं आयुष्य वेचलं, विचार दिले. ते महापुरुष असतील, समाज सुधारक असतील, संत असतील किंवा सगळ्या पक्षाचे, सगळ्या विचाराची राजकीय पुढारी आणि त्यांचे कार्यकर्ते असतील, जे महाराष्ट्रामध्ये राहून महाराष्ट्राच्या हिताच्या कधीतरी गप्पा मारत असतील. पण ज्या विचारांनी हा महाराष्ट्र घडलाय त्या विचाराला गालबोट लावण्याचं काम जर काही तथाकथित मंडळी करत असतील. अहिल्यानगर जिल्ह्याचं सध्याचं वातावरण 2 दिवसामध्ये फार अत्यंत गढूळ झालं, बदनाम केलं गेलं. का हो? ज्या दुर्गा दौडला ज्यांनी विरोध केला त्या मुस्लिम धर्मियाच्या लोकांनी सुद्धा अशी बॅनर का लावली हो? का जाणीवपूर्वक टार्गेट करण्यासाठी की आमचा जीव गेला तरी बेहत्तर. मी ते हिंदीत सांगणार नाही, पण मला जे वाटतं ते शब्द मी बोललं पाहिजे की आमचा जीव प्राण गेले तरी बेहत्तर, आमचं काही झाले तरी बेहत्तर, पण आम्ही आमच्या धर्मासाठी आणि आमच्या प्रेषितासाठी आम्ही सर्वस्व द्यायला तयार आहे. मान्य आहे, काहीच हरकत नाही, पण ते जगाला सांगायची काय गरज आहे? वैचारिक विरोध असतो, वैचारिक विरोध आहे, माझा सुद्धा आहे, पण याचा अर्थ तुम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, शहरामध्ये जर टार्गेटेड वातावरण पेटवणार असाल दोन्ही बाजूनी तर हे दुर्दैवी आहे. याच्यात नुकसान कोणाचं आहे हा माझ्या चर्चेचा महत्वाचा मुद्दा आहे. धर्माच्या नावावर तरुणांना पेटवलं जातंय, भडकवलं जातंय आणि करिअर उद्ध्वस्त केलं जातंय, हे आम्ही विसरलोय का? धर्माच्या नावावर कोणी स्टेटस ठेवतंय, कुणी बॅनर लावतंय, कुणी रांगोळ्या काढतंय, एखाद्याला चितवणीखोर त्या ठिकाणी भाषा वापरतंय, धर्माच्या नावावर किंवा व्यक्तीला टार्गेट करून जर विखारी बोललं जात असेल तर तुमच्या करिअरची राख रांगोळी करायची सुपारी त्यांच्या विचाराच्या नेतृत्वाने घेतली. ते कधीच लढाईत नसतात, संघर्षात नसतात. तुम्ही कस्टडीत आणि ते किंवा त्यांची मुलं स्टडीत, हा एक साधा सोपं सध्या धंदा सुरू आहे महाराष्ट्रासह देशामध्ये. हे फक्त समजून सांगण्यासाठी मी आपल्या समोर आलो. मला कुणाबद्दल पण टीका करायची नाही आणि मला कुणाबद्दल बोलायचं पण नाही. मी या देशाच्या लोकशाहीमध्ये कायद्याने जे राज्य चालतं, देश चालतो, कायद्याने गुन्हा गोविंदाने राहा, अन्यथा इथली कायदा सुव्यवस्था, प्रशासन खास करून जे जे चुकीचं बोलेल, सांगेल, मांडेल किंवा पेरेल त्या सगळ्यांवर लक्ष कायदा सुव्यवस्थेसाठी ठेवलं गेलं पाहिजे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, बोलण्याचा मूलभूत हक्क अधिकार आहे. मी कायद्याचा विद्यार्थी आहे, त्याची आपल्याला जाणीव असते. मग या राज्याच्या वेगळ्या वेगळ्या विचारधारेचं नेतृत्व करणाऱ्या लोकांना फक्त विष पेरून आपल्याला जर मीडियामध्ये किंवा टीव्हीवर राहायचं असेल किंवा धर्माच्या नावाखाली जाणीवपूर्वक टार्गेट करायचं असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या, आज तुम्ही समोरच्याला त्या धर्माचे म्हणून टार्गेट करताय, उद्या ते सुद्धा तुम्हाला टार्गेट करतील. याच्यात नुकसान त्या तरुण न मिसुरड्या फुटलेल्या पोरांचं होणार आहे. कारण तुमच्या आदेशावर ही पोरं वाटेल ते जर करणार असतील तर हे साफ चुकीचं आहे. कारण त्यांच्या आई वडिलांना विचारा, त्यांच्या पोराचं जर करिअर गुन्हे दाखल होऊन जर उद्ध्वस्त झालं, याला जबाबदार कोण आहे? अहिल्यानगरमध्ये दंगल झाली, अहिल्यानगरमध्ये लाठीचार्ज झाला, अहिल्यानगरमध्ये ज्यांनी रांगोळी काढली त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, ज्यांनी बॅनर लावले त्यांच्यावर पण गुन्हे दाखल झाले, ज्यांनी विचार पेरले किंवा त्या पोरांपर्यंत पोहोचले ते घरात बसून सगळं पाठवतायत किंवा आदेश देतायत, गुन्हे दाखल करून तेही दंगलीचे, दंगल सदृश परिस्थितीचे किंवा अजून काय होतील, कारण लॉ अँड ऑर्डरसाठी पोलिसांना ते करणं क्रमपात्र आहे. सरकार तुमचं आहे, तुमच्या विचारांचं आहे, म्हणून तुम्ही नंगानाच करू शकत नाही. तर कायदा सुव्यवस्था पाळण्यासाठी पोलिसांना सगळ्यांवर गुन्हे दाखल करावे लागले. माझा मुद्दा तिथंच लपलाय की गुन्हे दाखल करून तुम्ही ज्यांची म्हणजे करिअर बर्बाद केली किंवा ज्यांना अडचणीत आणणार आहात त्यांना आता आम्ही फार मोठे धर्मरक्षक आहे असं वाटेल, पण आयुष्याच्या वेगळ्या वळणावर ज्यावेळेस तुम्ही एकटे असाल त्यावेळेस तुम्हाला वाचवायला कोणी सुद्धा नसेल. हा या चर्चेचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आज तुम्ही कुठल्या जातीचे, कुठल्या धर्माचे याच्यापेक्षा माणूस म्हणून तुम्ही काय आहे हे फार महत्वाचं आहे. मला आश्चर्य वाटतंय, उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग असेल किंवा पलीकडे मराठवाडा असेल, अतिवृष्टीनं पडलेल्या भयंकर पावसामुळं आलेल्या पुरामुळं शेतकरी आणि सर्वसामान्य जनता उद्ध्वस्त झाली. सो कॉल्ड एकही हिंदुत्ववादी नेता किंवा त्यांचे जे कोणी असतील ते सरकारसहित सगळे त्या लोकांना मदत तर सोडा, त्यांच्याविषयी चकार शब्द काढायला तयार नाहीत. आणि यांना धर्माच्या नावावर वादविवाद करायचे, माणसं पेटवायचे. मग ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय ते हिंदू नाहीत का? आणि त्यांचं हिंदू पण तुम्हाला जर दिसत नसेल तर मग तुमचं कसलं हिंदुत्व आहे हे सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. लोक अडचणीत आहेत, लोक संकटात आहेत आणि अशा काळात तुम्ही जर त्यांना म्हणजे पोलिसांच्या हाती देत असाल, त्यांची करिअर उद्ध्वस्त करणार असाल आणि फक्त धार्मिक विद्वेषाचं त्या ठिकाणी विष पेरण्याचं काम करत असाल, निवडणुका येणार आहेत, निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्याला टार्गेट ठेवूनच हे सगळं वातावरण पेटवलं जातंय, हे फक्त लक्षात ठेवा. कारण धर्माची दारू आणि जातीची नशा ही तिथपर्यंत झिंगते जोपर्यंत तुमच्या ताकद आहे. तुम्ही पोटा पाण्याच्या प्रश्नासाठी, कुटुंबाला, स्वतःला किंवा सगळ्यांना जगवण्यासाठी ज्यावेळेस आयुष्याची खरं लढाई लढता त्यावेळेस ह्याच्यातले कुणीही येत नाहीत, त्यावेळेस मात्र तुम्हाला तुमचे विचारच जिवंत ठेवू शकतात. हे फक्त मला या माध्यमातून सांगायचंय. विचार कुठले स्वीकारायचे तुमच्या मनावर आहे, पण चांगले विचार नाही स्वीकारले तर करिअरच काय सगळं उद्ध्वस्त होईल. त्याच्यामुळे बारकाईनं विचार करा. अहिल्यानगरमध्ये जे झालं परत कुठं होऊ नये, परंतु सगळीकडे झालं पाहिजे यासाठी यंत्रणा काम करते. त्यांच्या नादी लागू नका, कारण जे तुम्हाला आदेश देतात त्यांची मुलं स्टडीत आहेत परदेशात चांगल्या चांगल्या ठिकाणी, आणि जे आदेश पाळतात ते कस्टडीत असतात, त्यांची मुलं कस्टडीत असतात. याचा फक्त विचार करा. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. जय शिवराय.